कोपरगाव तालुक्यामध्ये ज्या सत्तावीस आणि अठ्ठावीस रोजी अतिवृष्टी झाल्यामुळे नुकसान झालेलं आहे, त्या संदर्भात जे आत्ता निवेदन प्राप्त झालेलं आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही यापूर्वीच बैठक घेतलेली आहे. काल माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय विभागीय आयुक्त महोदयांचा देखील तालुक्यात दौरा झालेला आहे, त्यांच्या देखील सूचना होत्या आणि पूर परिस्थिती आणि त्यामुळे झालेल्या नुकसानीबाबत सर्व ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक यांची संयुक्त बैठक घेऊन संयुक्त पंचनाम्याबाबत आम्ही सूचना दिलेल्या आहेत. आणि शेतकऱ्यांना माझी सूचना आहे आणि विनंती आहे की आपण आपल्या शेताच्या ठिकाणीच थांबावं, कुठेही इकडं तिकडं या कारणासाठी पळापळ करू नये. कारण आम्ही तालुका प्रशासन म्हणून एकही शेतकरी वंचित वंचित राहणार नाही, ज्याचं नुकसान झालेलं आहे असा एकही शेतकरी वंचित राहणार नाही याची पूर्णतः खबरदारी आम्ही घेत आहोत.
तर गाडी गाडी परिसरातून आता फोन येत होत आहे की अं, प्रशासनाचे अधिकारी इथं येत नाहीये किंवा गाडीत आले तरी उतरत नाहीये, मग पंचनामा कसं करताय, काय मदत कशी मिळणार?
सर सरसकट
नाही, प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी जाणार आहेत त्या ठिकाणी जिओ टॅगचे फोटो, पंचनामा हे करणार करणारच आहेत. आता पहिले दोन तीन दिवस आम्हाला लोकांच्या जीवितहानी किंवा त्यांच्या मालमत्तेचं नुकसान किंवा घरापाची पडझड किंवा घरात काही संसार उपयोगी वस्तूंचं नुकसान झालं असं त्याच्या संदर्भात पंचनामे करण्याबाबत सूचना होत्या. त्या अनुषंगाने त्या याद्या वगैरे झालेल्या आहेत. आता शेतीच्या नुकसानीच्या पंचनाम्यासाठी शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन पंचनामे करण्याबाबत सूचना दिल्या, त्याच्यानुसार सगळ्यांची पंचनामे होतील ज्यांचे नुकसान झाले त्यांचे.
सरसकट पंचनाम्याची मागणी होत आहे, कशा पद्धतीने पंचनामे होत आहे?
सरसकट म्हणजे पाहणी सरसकट सगळ्या क्षेत्राची होईल, परंतु ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणचं नुकसान घेण्यात येईल.